डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. एकात्मिक बाल विकास सेवा योजना घारगाव प्रकल्पांतर्गत संगमनेर तालुक्यातील कुरकुंडी गावांतर्गत असलेल्या अंगणवाडी केंद्र गारोळे पठार या ठिकाणी रिक्त असलेल्या मदतनीस पदाची नुकतीच भरती केली गेली. मात्र ती महिला स्थानिक नसून गावठाण हद्दीतील आहे. त्यामुळे ही भरती प्रक्रिया मान्य नसल्याचं कारण पुढे करत स्थानिक महिलांनी अंगणवाडी केंद्रास टाळं ठोकत जोपर्यंत स्थानिक महिलेची नियुक्ती होत नाही तोपर्यंत अंगणवाडीचं टाळं उघडणार नाही, आमच्यावर कारवाई झाली तरी चालेल, असा आक्रमक पवित्रा गारोळे पठारच्या महिलांनी घेतलाय. कुरकुंडी गावांतर्गत असलेल्या गारोळे पठार या ठिकाणी आदिवासी कुटुंब राहतं. येथील मुलांना बालपणापासून शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी दोन हजार सतरा साली मिनी अंगणवाडीची सुरुवात झाली. तेव्हापासून एका अंगणवाडी सेविकेची नियुक्ती इथं केली गेली. मात्र आता या मिनी अंगणवाडीचं रूपांतर अंगणवाडी केंद्रात झालंय. त्यामुळं आता या ठिकाणी मदतनीस पद भरलं गेलंय. मात्र हे पद स्थानिक ठिकाणावरूनच भरलं पाहिजे होतं. तसं न करता या पदावर गावातील महिलेची नियुक्ती केली गेली आहे. भरतीबाबत कुठलीही माहिती आमच्यापर्यंत मिळाली नाही. डायरेक्ट भरती होऊन मदतनीस या ठिकाणी हजर झाली. त्यामुळं स्थानिक महिला संतप्त झाल्या आणि त्यांनी अंगणवाडीला टाळं ठोकलंय. जोपर्यंत या पदावर स्थानिक महिलेची नियुक्ती होत नाही तोपर्यंत आम्ही अंगणवाडीचं टाळं खोलणार नाही, अशी माहिती स्थानिक रहिवाशी जयश्री मिंगाळ यांनी दिली.
तर आमच्या इथं आम्हाला माहिती नसल्याने मदतनीस पद भरलं गेलं आहे. तर आम्ही त्याची स पत्र C D P madam Adhure मॅडमला पण दिलं होतं, पंचायत समिती गट विकास अधिकारी बी डी ओ साहेबांना पण दिलं. ते त्याच्यावर दहा सात आठ दिवसांनी बी डी ओ मॅडम इथं आले आमच्या वस्तीवरती, C D P O madam. तर C D O P madam आम्हाला म्हटल्या, तर तुम्ही चावी घेतली? तर म्हटलं हा घेतली, आम्ही बंद केली, आम्हाला मदतनीस नको इथं ना गावठाणातली, तर आम्हाला वस्तीची मदतनीस पाहिजे. तर ते मॅडम बोलले आम्ही तुम्हावर गुन्हा दाखल करू. तर त्यांना म्हटलं मग आमच्या सगळ्या वस्तीवर गुन्हा दाखल करा, आमची सगळ्यांची सहमती ना शाळा बंद ठेवण्यासाठी. तर आम्हाला गावठाणातली कोणतीच महिला नको इथं, वस्तीवरची स्थानिक महिला पाहिजे. आमच्या इथं पण पात्रता आहे मदतनीसाठी भरणारे फॉर्म. त्याच्यामुळं आम्हाला मदतनीस गावातली नकोच आहे सग सर्वांची सहमतीने. तर ते बोलले आम्हाला, आम्ही इथं ते आल्या त्या दिवशी बारा वाजले होते, तर त्यांनी फोन केला, तर ते बोलले का आम्ही इथं आले म्हणून. तर ते आम्ही त्यांना म्हटलं आम्ही कामावरती, तर ते आम्हाला म्हटले तुम्ही आमचे वरिष्ठ आहे का? तर म्हटलं वरिष्ठाचा विषय नाही आहे, पण आम्हाला इथं हातावर आहे सगळं ना कुटुंब, जेव्हा काम करत तेव्हा आम्हाला इथं भेटते ना. तर त्याच्यानंतर ते म्हटले आम्ही दिल्लीवरून आले आणि तुम्ही इथं नाही. आता आम्हाला काय माहिती आहे दिल्लीवरून आल्या का संगमनेरवरून आल्या, पण त्यांनी आधी तर आम्हाला आम्हाला नाही तर ग्रामपंचायतला तर सांगायचं ना आम्ही येणार आहे म्हणून. तर मग बाया थांबल्या असत्या, आता बाया जित्राबांकडे जाते अकरा बारा वाजेपर्यंत कोण ठेवतंय बांधून, सगळं आदिवासी पट्टा आहे. तर त्यांना वाटतं आदिवासी म्हणून ह्या शांत बसणार आहेत, असाच फायदा घेतात दरवेळेस आदिवासींचा. आमचं म्हणणं असं आहे की आम्हाला स्थानिक मदतनीस पाहिजे, गावठाणाची नको आहे. आणि आमची अंगणवाडी जानेवारीमध्ये मोठी झाली ना, त्यांनी अर्ज मागचे ऑगस्ट जुलैचे घेतलेत, त्याच्यामुळे आम्हाला हे मंजूरच नाही ते मदतनीस इथं.
तुम्ही अर्ज केले नव्हते का कुणी मग आत्ता मदतनीससाठी?
अर्ज कराय मग माहीतच नाही तर
अर्ज ते माहितीच नाही झालं. जेव्हा मदतनीस इथं गावातून आली का तेव्हा त्यांनी सांगितलं माझी इथं नेमणूक झाली म्हणून.
तेव्हा माहित.
तर माहिती असतं तर आम्ही पण अर्ज दिले असते ना. ग्रामपंचायतला फोन केला, ते म्हणले आम्हाला काही पत्रकार पत्र काय आलेलंच नाही, आम्हाला माहिती नाही त्याची. त्याच्यावर ग्रामसेवकांना फोन केला, ते पण म्हणले आम्हाला माहिती नाही अर्ज भरलेले. तर त्याच्यावर आम्ही पंचायत समितीला गेलो, बी डी ओ मॅडमकडे गेलो, ते पण तिथं म्हणल्या ते जार निघलाय वरून शासनाचा जार निघलाय, पण तुम्ही आधी इथं माहिती द्या ना, दोन दिवस वाडीत मध्ये तुमची मदतनीस नेमणूक झाली म्हणून. माहिती नाही काय नाही, ते डायरेक्ट इथं पाठवून दिली बाई. एवढी शाळेसाठी अंगणवाडीसाठी आम्ही तडजोड केली, रात्र दिवस पाणी ते मारण्यासाठी विहीर इकडे खाली दऱ्यात आहे, तिकडे जाऊन मोटर चालू करून पाणी बिनी यांना बांधकामासाठी उपलब्ध केलं. तरी त्यांचं मग एवढं जर मॅडम जर कुठं मिटिंगला जायचं असलं तर एखाद्या बाईला तू ये शाळेवर एवढा भात वाटून दे, ते पण आम्ही केलं ना.
म्हणजे तुम्ही आतापर्यंत मदतच केली बा अंगणवाडीसाठी.
हा, मदतच केली.
मदतच केली अंगणवाडीला.
मॅडमला मिटिंग असो
मिटिंग असो एका येणंच भात वाटलं नसल्यावर दरवेळेस
दरवेळेस आता बा काय कामावर जाते ना, मग हे बारीक मुलं मग ती घरी राहते, तर तिला सांगितलं तू मॅडमने सांगितलं का मला मिटिंग आहे आज एवढं आहार वाटून दे, मुलांकडे लक्ष ठेव, तरी ते पण ठेवलं ना. तरी जर एक बिना विचारता आम्हाला मदतनीस भरून दिली, आम्हाला विचारपूस न करता. म्हणणं एवढेच का आम्हाला गावठाणाची मदतनीस एकही नकोय, आम्हाला स्थानिक मदतनीस पाहिजे. मदतनीस इथं भरती होईल तेव्हा आम्ही कुलूप उघडू.
तेव्हाच आम्ही
तेव्हाच आम्ही कुलूप खोलू.
तवर नाही कोण.
तर कारवाई केली तर सगळ्या वाडीवर करा, एक दोघावर करून काहीच नाही होणार.
मॅडम मिटिंगला चालली का, ते- त्यांनी मला सांगितलं की मुलांना आहार वाटून दे, त्यांच्यावर लक्ष ठेव. अ, एवढंच अ, मी करून तरी त्यांनी आम्हाला ग्रामस्थांना कोणालाच माहिती नाही का मदतनीस गावातली भरली म्हणून. इथं पर कोणालाच अ, कळालं नाही, काय नाही. आम्हाला तर गावातली मदतनीस मान्य नाही, आम्हाला म्हणजे गावातली पाहिजेच नाही, आम्हाला इथली स्थायी पाहिजे, एवढंच अ, म्हणणं आहे आमचं, दुसरं काही नाही.
महिला ग्रामस्थांनी शाळेला टाळं ठोकलं असून त्यांचं म्हणणं आहे की स्थानिक वाडीतीलच महिलेची मदतनीस म्हणून नियुक्ती करावी. मात्र अंगणवाडी बंद असल्यामुळं मुलांचं शैक्षणिक नुकसान होत आहे, तसेच कुपोषणाचं प्रमाण देखील आहे. त्यामुळं ग्रामस्थांनी टाळं खोलून अंगणवाडी सुरू करावी असं अंगणवाडी सेविका सरस्वती मेंगाळ यांनी म्हटलंय.
इथं मी दोन हजार सतरा दोन जानेवारी दोन हजार सतरापासून मी इथं कार्यरत आहे. साडेसहा अंदाजे वर्षे झाले असतील. इथं माझा पट झिरो ते सहाचा बत्तीस आहे आणि तीन ते सहाचे माझ्याकडे चौदा मुलं आहेत शिकायला इथे शाळेत पूर्व प्राथमिकसाठी. तर पाच जानेवारीपासून माझ्या शाळेला ग्रामस्थांनी टाळा लावलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की गावातली मदतनीस का भरली, स्थायिक नाही भरली. तर त्यांचं म्हणणं आहे की मी सांगितलं म्हणून भरली, तर तसं नाही आहे, वरूनच भरलेली आहे ती. ते त्यांचं शासनाच्या जी आरनुसार मॅडम म्हणतात की जुलैचे म्हणजे एका वर्षाच्या आत सरकारी वर्ष जेव्हा संपतं त्याच्या आत जेवढे फॉर्म आलेले असतात त्याच्यानुसार आम्हाला घ्यावं लागतं. तर इथल्या महिलांचं ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की आम्हाला इथं तुम्ही सांगितलं का नाही किंवा ग्रामपंचायतला तुम्ही का सांगितलं नाही का इथं भरती आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आता तुमची मिनी होती ती दोन महिन्यापूर्वी मोठी झाली, तर मग दोन महिन्यापूर्वी मोठी तर तुम्ही जुलैचे अर्ज का घेतले? आणि म्हणे आम्ही एवढी मदत केली, म्हणजे करतात ते. मला स्वयंपाकाची भांडी त्यांनी पुरवलेली आहेत. परत कुठं मीटिंग वगैरे काय ट्रेनिंग असलं तर ते आहार वाटतात, मुलांना पाहतात, त्याच्याबद्दल नाही काही कार्यक्रम असतात उपस्थित राहतात, सगळं होतं. पण मग आता पाच तारखेपासून ह्या मदतनीस मला नवीन जॉईन झालेले आहेत, तर त्यांना ते मान्य नाही आहेत. त्यांनी ते माझ्या मुलांचं पण नुकसान होऊ राहिले आणि हा आदिवासी भाग आहे, त्यामुळं कुपोषणाचं प्रमाण थोडं आहे. माझ्याकडे दोन मुलं आहेत. तर ग्रामस्थांनी माझी मान्य मागणी मान्य करावा, उघडावा. त्यांचं जे म्हणणं असेल ते पुरवू, म्हणजे आम्ही सांगू समोरच्या वरिष्ठांना का असं असं आहे. मॅडमने इथं येऊन त्यांचं सांत्वन पण केलेलं आहे, पण त्या ऐकायला तयार नाही आहे. त्याच्यामुळं मग आता पाहू काय होतं. म्हटल्या का शासनाच्या कामात अडथळे नका आणू, गुन्हा दाखल होऊ शकतो. तर ते सगळे म्हणे की आमच्या सगळ्यांच्या सह्या आहे, मग आमच्या सगळ्यांना गुन्हा दाखल करा.
मला काही बोलत नाही ते, फक्त मुलं नाही पाठवत किंवा अंगणवाडीला लॉक लावलेलं आहे.
हं.
मला नाही काय म्हणते ते, पण त्यांचं त्यांचं जे प्रॉब्लेम आहे ते.
यात प्रशासनानं तातडीनं गांभीर्यानं लक्ष घालून तोडगा काढावा आणि मुलांचं शैक्षणिक नुकसान टाळावं असंही बोललं जात आहे. यावेळी जयश्री मेंगाळ, सोनाली मेंगाळ, शांताबाई जाधव, सुमन केदार, लीलाबाई जाधव, कोंडाबाई केदार, चिमाबाई वारे, जयश्री जाधव, हिराबाई मेंगाळ, मीराबाई वारे, साक्षी जाधव यांसह महिलांची उपस्थिती होती. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.